मी सध्या गडचिरोलीमध्ये आणि गडचिरोलीच्या C60 मुख्यालयामधून आपण थेट ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण बघू शकता, हा एक हॉल आहे. पोलीस मुख्यालय गडचिरोलीचा हा हॉल आहे. या ठिकाणी एक मोठा समारंभ या ठिकाणी झाला होता आणि या ठिकाणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये साधारणतः 11 जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यामध्ये साधारणतः ताराक्का जी होती, ज्यांनी संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्सल जे विचार आहे, नक्सलच्या कॅडरचे निर्माण जे आहे, या नक्सल कॅडरचे निर्माण या ताराक्कांनी केलं होतं, त्यांच्या संपूर्ण टीमने केलं होतं. आज संपूर्ण ही टीम, हे कॅडर जे टीम आहे, हे आज हळूहळू का होईना या ठिकाणी गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पण करताना बघायला मिळत आहे. आणि म्हणून ज्या नक्षलांवर 25 लाखाच्या, 40 लाखाच्या, 6 लाख, 8 लाख असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे होते आणि त्यांच्यावर राज्य सरकारने बक्षीससुद्धा ठेवलं होतं, त्या सर्व लोक आता हळूहळू या मुख्य प्रवाहात येताना बघायला मिळतं, विकासाच्या प्रवाहामध्ये येताना बघायला मिळतं. आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्या सर्वांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना प्रेरित केलं. आणि संपूर्ण टीम म्हणजे गडचिरोली जिल्हा जे पोलीस दल आहे आणि जे बाकीचे अधिकारी, पोलीस अधिकारी आहेत, जवान आहेत, या संपूर्ण सांघिक कामगिरी करत हा जो गडचिरोली जिल्हा आहे आता हळूहळू नक्षलमुक्त होताना आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणून की काय, साधारण 2-3 वर्ष असे झालेत की त्या ठिकाणी नक्षलांकडे कुठली नवीन भरती होताना आपल्याला बघायला मिळत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी 11 जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आपल्याला बघायला मिळतं.